त्याबरोबर त्याचा शारीरिक विकास होणं गरजेचं आहे. म्हणून अंगणवाडी सेविका आपल्या स्वतःच्या आई मातेप्रमाणे या मुलांना घडवण्याचं कार्य करत आहे. परंतु बऱ्याचशा माझ्या महिला भगिनी असतील की मुलगा रडायला लागला की पहिला मोबाईल हातात देतात. या ठिकाणी अधिक जरा बोलता मला या ठिकाणी बोलवलं, मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. प्रथमतः मी आयोजकांचा या ठिकाणी आभार मानतो आणि या बाल आनंद सोहळ्याच्या निमित्तानं सर्व बालकांना शुभेच्छा देऊ इच्छितो. विकास होऊन जावो अशा प्रकारच्या या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
पवार मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे कुंजरवाडीच्या ग्रामपंचायत सदस्य.
आज या ठिकाणी बाल आनंद मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व पालक आणि विद्यार्थी यांचं मी कुंजरवाडी गावच्या थेऊर गावच्या वतीने स्वागत करतो. आदरणीय व्यासपीठ, आज मला वाटतं हे बोलण्याचं.